नाम घेता अवधूताचे सुटे कोढे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोढे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोढे संसाराचे. सुटे कोढे संसाराचे. सुटे कोढे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोढे संसाराचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कर्म करू संसाराचे ध्यान धरू श्री दत्ताचे. कर्म करू संसाराचे ध्यान धरू श्री दत्ताचे. कर्म करू संसाराचे ध्यान धरू श्री दत्ताचे. रूप पाहू एक मुखाचे नाम घेऊ श्री दत्ताचे. रूप पाहू एक मुखाचे नाम घेऊ श्री दत्ताचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वरूप हे चैतन्याचे नाम सदा घ्यावे वाचे. स्वरूप हे चैतन्याचे स्वरूप हे चैतन्याचे नाम सदा घ्यावे वाचे. नाम सदा घ्यावे वाचे. नाम सदा घ्यावे वाचे. नाम सदा घ्यावे वाचे. दया करी हे गुरुदत्ता दया करी हे गुरुदत्ता, दया करी हे गुरुदत्ता, दया करी हे गुरुदत्ता. चित्त पायी पदिया ताराई, चित्तपदिया ताराई, चित्तपदिया ताराई, चित्तपदिया ताराई. हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नाम नौकेतुनी जाऊ स्वर्ग मोक्ष तेथे पाहू. नाम नौकेतुनी जाऊ स्वर्ग मोक्ष तेथे पाहू, स्वर्ग मोक्ष तेथे पाहू, स्वर्ग मोक्ष तेथे पाहू, स्वर्ग मोक्ष तेथे पाहू, स्वर्ग मोक्ष तेथे पाहू. मार्ग धरू परमार्थाचे, नाम घेऊ श्री दत्ताचे. मार्ग धरू परमार्थाचा, नाम घेऊ श्री दत्ताचे. मार्ग धरू परमार्थाचे, नाम घेऊ श्री दत्ताचे, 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 नाम घेऊ श्री दत्ताचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे. नाम घेता अवधूताचे सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे, सुटे कोडे संसाराचे.